तर रामकृष्ण मंडळी, कसे सगळे बरे आहेत का?
वा वा वा, क्या बात आहे. रामकृष्ण मंडळी.
मग आता पालखी येणार आपल्या गावात.
हो का?
हा, ती पण आमच्या शाळेत.
अच्छा, तर रामकृष्ण मंडळी सगळे कसे आहेत? मस्त मजेत आहे का?
मी काय इंग्लिशमध्ये बोलली होती.
आणि ते तू म्हटलं होतं, आता मी म्हणते, हाय का नाही?
हा,
तर चला, वारकरी तर यायला लागलेले आहेत अकलूजमध्ये, तर त्यांचं सहर्ष स्वागत आहे आमच्या अकलूजमध्ये. आणि अकलूजमध्ये म्हटलं तर ह्यांच्या समावी शाळेमध्ये तर खूप छान अशी जोरदार तयारी चालू आहे आणि तिथं रिंगण पण होतं माऊलीचं. तर या उद्या, उद्या नाही, उद्या ना, हां, तर उद्या या नक्की बघायला, छान असतंय.
उद्याच उद्याच
कोण कोण अकलूजच्या जवळपासचे जेवढे सगळे आहेत सगळे, तर नक्की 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 बघायला या.
या.
तर काय मी करायला लागले बघा, मी इकडे बनवायला लागले ज्वारीच्या भाकरी.
भाकऱ्या.
भाकरी नाही ग, भाकरी.
भाकऱ्या.
हां, तर ज्वारीची भाकरी बनवायला लागली आहे मी. का तर ह्यांच्या शाळेत आज उद्या पालखी येणार आहे ना, तर सगळ्या शिक्षक लोकांनी, मॅडमनी, सगळ्यांनी त्यांना सांगितलंय की घरून सगळ्यांनी पाच पाच भाकरी घेऊन यायच्या.
तर आज
आणि हां, तर शाळेमध्ये ते बेसन वगैरे काहीतरी करतात, कारण एव हां झुमका भाकरी करायची आपल्याला, म्हणजे आपण भाकरी द्यायची तिथं झुमका करतात.
वारकऱ्यांसाठी झुणका भाकर.
<laughs> हां, तरी ना पाच भाकरी आणि लोणचं घेतलेलं आहे द्यायसाठी.
हा,
मग म्हटलं छान छान छोटे छोटे पाच भाकरी. आणि शाळेत असे बरेच मुलं आहेत की पाच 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 भाकरी म्हटलं तर किती भाकरी होत्या सांगा. तुमच्या शाळेची टोटल विद्यार्थी किती येते एकूण?
पाच हजाराच्या वर.
पाच हजाराच्या वरती. आणि येणारे वारकरी किती आहे ते त्याचा लिमिटच नाही. <laughs> तर मी सकाळी गेले होते बघा मंदिरामध्ये, तर खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे ह्यांच्या शाळेमध्ये. उद्या हां तर उद्या तुम्हाला बघायला भेटेलच, कारण मी आत बाहेरूनच काढलाय छोटासा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ.
शिक्षक काय नाही.
तर आतून आपण आणखीन बघितलं नाही कसं कसं काय काय डेकोरेशन केलंय ते. उद्या तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
काय तर चला मी घेते आता भाकरी बनवून.
हा, भाकऱ्या
भाकरी नाही ग, भाकरी भाकरी. ते माझ्या आई तिथं बोळ मळवलीची लागते वरडायला परत. नीट म्हणायचं, काय म्हणायचं?
भाकरी
हां, भाकरी म्हणायचं. आधीच तर वैतागते ती माझ्यावर, नीट मग तुला नीट म्हणा येत नाही का म्हणून भाकरी असं.
का
तर चला मी बनवते आता छान छान छोटे छोटे भाकरी.
भाकरी लवकर
तर बघा झाल्या आता भाकरी, छान अशा भाकरी. आणि मॅडम भाकरी कशा बांधायला लागल्यात बघा आता.
त्याचं मोडू द्यायचं नाही का?
मोडू द्यायचे नाही तर काय मग आता ते कसं ठेवायचं?
प्लेन बॅगेत पुस्तक कशी ठेवत तसं
आता एक काम कर, कॅरी बॅग घे, कॅरी बॅग तिथं कॅरी बॅग असेल तर ह्याच्यात. हे जे मिठी बघा, चिकट टेप लाव म्हणायला लागले, चिकट टेप. इकडे इकडे का, इथं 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 बघ या कॅरी बॅगमध्ये. हां, त्याच्यात मोठी आहे का बघ. तर घेतलेत आता हिनं पाच भाकरी. लोणचं कुठे ठेवलं तू?
ठेवायचं
आणखी मग लोणचं पण, लोणचं पण आण ठेवू आपण.
तसं.
अगं मग तसंच ठेवायचंय ग.
काय करा ह्या पोरीला. हां ठेव, जा मोठी घे ग बाय, मोठी घे ग. तर चला आता हिनं भाकरी बांधायला लागले, जाताना बघू आपण. तर चला आता हिनं चालले बघा शाळेमध्ये. तर हो का इथं कॅरी बॅगमध्ये असं ठेवलंय. आता बॅगेत ठेवायच्या भा भाकरी आणि द्यायच्या. आता काय शाळेत गेली असते बरं का मी पण हिच्या संग, पण दोन वाजेपर्यंत बसू कुठं हा प्रश्न पडला. एक तर त्यांचे सर म्हणतील आमच्याच वर्गात एवढ्या मोठ्या पोरी झाले ते आणि तुम्ही कुठं बसताय, आहे का नाही, अडचणीत अडचण. तर चला कसं वाटतंय ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. मॅडम चला शाळेत.
चला शाळेत.
आमच्या मॅडम बघा गणवेशमध्ये पहिल्यांदा, नाही ह्याच्या अगोदर पण होत्या, पण आता व्हिडिओ आडव्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा घेतला असेल बहुतेक हिला, आहे का नाही.
पहिल्यांदा. हा दोन.
हां समावी शाळा हो का, इथं पण आयडेंटिटी पण आहे तिची, दाखवायची नाही का?
दाखवायचे नाही. नाही.
<laughs> बरं जाऊ द्या, चला मग बाय बाय.